संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दर्शन घेतलं. शेतकऱ्यांना सुगीचे दिवस यावेत, शेतकरी सुखी आणि आनंदी व्हावा असं साकडं यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माऊलींकडे घातलंय. अभिष्ट चिंतन आणि वारकरी संत पूजन सोहळ्यासाठी मुख्यमंत्री आळंदीमध्ये आले होते. यावर्षी पाऊस चांगला झाला आहे. बळीराजाला सुख आणि समाधानाचे दिवस येवोत असं साकडे यावेळी माऊलींच्या चरणी शिंदे यांनी घातलंय. कालच गणरायांचं आगमनही झालं आहे. हे आगमन राज्यात भरभराटी आणि सुख समृद्धी घेऊन येईल अशी प्रार्थना गणराया चरणी केल्याचं देखील मुख्यमंत्री यांनी म्हटलंय.
संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरामध्ये गणेश भक्तांचा उत्साह शिगेला पोचलेला आहे आणि गणरायाचं आगमन या राज्याला सुख, समृद्धी, आनंद, भरभराट घेऊन येईल अशा प्रकारच्या सगळ्यांच्या सदिच्छा, शुभेच्छा आणि प्रार्थना आम्ही केली आहे. शेतकऱ्यांवरचं अरिष्ट दूर हो, संकट दूर हो, चांगला पाऊस पडतोय, चांगली शेती होऊ द्या आणि काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे, त्याच्या मागं शेतकऱ्याच्या मागं सरकार उभं राहणार आणि एकंदरीत गणेशोत्सवाचा आनंद सगळे मोठ्या उत्साहात साजरा करतात. अगदी देशाच्या बाहेर देखील आपले जे गणेश भक्त आहेत ते नोकरी व्यवसायानिमित्त गेले, तिथेही गणेशोत्सव साजरा करतात. हे एक आगळी वेगळी परंपरा, मोठी परंपरा, हे जपण्याचं, आपली संस्कृती पुढे नेण्याचं काम.
अतिसाराच्या
ठीक आहे आता.
भाई,
आढळराव पाटील यांच्या घरवापसीची चर्चा होते.
अजून आळंदीमधील जे बस स्टँडची 7 एकर जागा आहे ते अजूनही मोकळे पडलेले आहे, अजूनही.
ते ठीक आहे, त्याची माहिती घेतो मी.
अतिसाराच्या लागणमध्ये एकंदरीत 3 लोकांचा मृत्यू झालेला आहे. लोकांचा मृत्यू वाढत चाललेला आहे अतिसारामुळे.
चला पुढे.